संगमनेर शहर पोलीसांची कौतुकास्पद कामगिरी. एका आरोपी सह तीन बुलेट, एक पल्सर, CD deluxe जप्त. तर पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली माहिती. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघूया संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस स्टेशनला दाखल चोरीच्या प्रकरणामधील चोरीच्या गुन्ह्याचा शोध घेण्याबाबत विशेष पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार संगमनेर शहरात विशेषतः चोरी झालेल्या मोटारसायकलची माहिती घेऊन त्याची तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरीच्या मोटारसायकलचा शोध घेतला असता संगमनेर शहर पोलिसांना मोठे यश आले असून एका आरोपीसह तीन बुलेट, एक पल्सर आणि एक HF deluxe असा एकूण पाच वाहनांचा तपास लागला असून आरोपी ताब्यात घेऊन वाहने देखील जप्त करण्यात आली आहे. त्या संदर्भात आज पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिलेली ही माहिती.
संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे 24/4/2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 386/24 हा दाखल झाला होता. तर या अनुषंगाने या गुन्ह्याबाबत आपल्याला गोपनीय माहिती मिळाली आणि त्या आधारे आपण आपली पोलीस स्टेशनची, शहर पोलीस स्टेशनची टीम पाठवली आणि त्याच्यामध्ये आपण या गुन्ह्याची उकल करून एक आरोपी आपण अटक केलेला आहे आणि त्याच्याचबरोबर आपण एकूण पाच मोटरसायकल आपण रिकव्हर केलेल्या आहेत. तर या गुन्ह्याचा तपास अजून सुद्धा चालू आहे आणि अजून सुद्धा आपण त्याच्यामध्ये तपास करून अजून इतर गुन्ह्याची सुद्धा उकल करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, संगमनेर शहरात पाहिलं तर रोजच या घटना घडतात. या घटनेच्या अनुषंगाने काही आणखी काही धागे वगैरे लागण्याचे चान्सेस आहेत?
आणि त्यामध्ये इतरही काही जे आरोपी निष्पन्न झालेत त्यांना पण आपण अटकेची कारवाई करून त्यांच्याकडनं काही असे चोरीचे गुन्हे घडलेले असल्यास ते पण आपण रिकव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
शहरामध्ये आता जागोजाग पेट्रोलिंग सुरू आहे. या संदर्भात आतापर्यंत जे काही पेट्रोलिंग झालेली आहे त्या कारवाईमध्ये किती तपास निष्पन्न झाला किंवा काय दोष आढळून आला?
त्याच्यामध्ये एकूण पाच आपण सध्या मोटरसायकल रिकव्हर केलेले आहेत आणि जे आपले इतर जे पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट असतात ते आपले रुटीन चालूच आहेत, जेणेकरून नाईट पेट्रोलिंग सुद्धा आपली इफेक्टिव्हली चालू आहे आणि अशा प्रकारांना आळा बसावा म्हणून हे आपलं याप्रमाणेच पेट्रोलिंग चालू राहील.
तर प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार आरोपी याचेकडून 80,000 रुपये किमतीची काळ्या रंगाची रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 बुलेट MH 17 BA 0007 तर 80,000 रुपये किमतीची काळ्या रंगाची रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 बुलेट विना नंबरची, तर 80,000 रुपये किमतीची सिल्वर रंगाची रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 बुलेट, तर 1 लाख रुपये किमतीच्या काळ्या रंगाची सिल्वर पट्टे असलेली विना नंबरची बजाज कंपनीची पल्सर आणि 60,000 रुपये किमतीची काळ्या रंगाची त्यावर लाल पट्टे असलेली विना नंबरची HF deluxe अशा पाच वाहने, अंदाजे 4 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आष्टा, करमाळा, धाराशिव, इंट, मांजरसुंबा, जामखेड येथून हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांचे सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, महिला police Naik Lata Jadhav, police constable Anil Gawali, police constable Shashikant Dabhade, police constable Avinash Bade, Shrirampur upper police अधीक्षक कार्यालय येथील पोलीस नाईक सचिन धनाड व पोलीस नाईक रामेश्वर वेताळ यांनी केली. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.